एक दिवशी वास्तव्य होतं प्रभू रामचंद्राच्या वनवासाला जात असताना आणि मंदिर बांधलेले. आता परत जीर्णोद्धार झाला 2007 साली. त्या जीर्णोद्धारात सगळ्या गावातील प्रत्येक लहान माणसापासून मोठ्या माणसापर्यंत प्रत्येकाने देणगी दिली. प्रत्येकाने त्याच्यात फार आबाल वृद्ध सगळे सहभागी झाले. तर त्या मंदिराच्या आमच्या रामनवमीला मोठी यात्रा भरते. कमीत कमी 15-20 हजार पब्लिक या ठिकाणी त्या कार्यक्रमाच्या जन्मस्थानी तिथं राहतो. तर हे सगळं सगळी कृपा जी आहे ती परमेश्वराचीच आहे. आपण निमित्त मात्र आहोत. फक्त फक्त मनापासून करतो आम्ही जे करतो आम्ही, म्हणजे असं काही नाही की मीच करतो असं, पण आमच्या गावात प्रत्येक तरुण तिथं नतमस्तक होतो. म्हणजे तो राजकीय असेल, कोणत्या पक्षाचा असेल, त्यावेळेस तो एकत्र येतो आणि तिथं असं काही दाखवत नाही का कोणी म्हणजे मी या पक्षाचा, मी नाही कोणी, पण झाडू एखाद्या कुत्र्याने तिथं घाण केलेली असेल, सगळे जाऊन तिथं, म्हणजे असं असं गाव आहे आमचं. आणि खरोखर भाग्य आहे आणि भाग्याला आलं चांगल्या गावात जन्माला यायचं सुद्धा, चांगल्या आईवडिलांच्या पोटी जन्माला घ्यायचं.